की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद.
जय जवान, जय जवान, अखिल भारतीय बळीराजा संघटनेचा Baliraja sanghatana चा
जय किसान, जय किसान. विजय असो, विजय असो.
मागण्या नेहमीच्याच आहे, परंतु सरकार काही लक्ष देत नाही. निवडणुकीच्या अगोदर शेतकऱ्याला अमाप असंख्य आश्वासनं दिली, सात बारा कोरा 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 करू. आता गल्लीतली मुलं म्हणते कोरा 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 होणार, परंतु या सरकारने फक्त निवडणुकीपुरती आश्वासनं देऊन माझ्या मायबाप शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसली. निवडणुकीच्या अगोदर आश्वासनं दिली, कर्जमाफी करू, लाईट बिल माफ करू, पीक विमा देऊ, परंतु यातली कुठलीही मागणी या सरकारने पूर्ण केलेली नाही. आणि आता परत कर्जमाफी तर केलीच नाही, परंतु तीन दिवसात अठ्ठावीस तारखेला यांनी या अजितदादा पवारनी शेतकऱ्यांना अशी वॉर्निंग दिली की एकतीस तारखेच्या आत तुमचं कर्ज भराव. अजितदादा सत्तर हजार कोटी कधी भरले तुम्ही? तुमचं कर्ज माफ करून तुम्ही काय केलं? तीन दिवसाचा टाइम देता तुम्ही. सकाळी सकाळी तुम्ही हे घेता, काय म्हणता त्याला, प्रेस नाही, शपथ घेता मंत्रिपदाची, म्हणजे तुमच्यासाठी कायदा आहे का? सकाळी तुम्ही शपथ घेता, अठ्ठावीस तारखेला तुम्ही कर्जमाफी सांगता, एकतीस तारखेच्या आत कर्जमाफ भरता म्हणता. शेतकऱ्याला तुम्ही आश्वासनं देता कशाला? तुम्ही जर शेतकऱ्याला आश्वासनं दिली नसती तर त्या शेतकऱ्यांनी कर्ज भरण्यासाठी काहीतरी कुटाने केले असते ना. कापूस विकला असता, सोयाबीन विकली असती, मका विकली असती, तयारी केली असती. परंतु तुम्ही सरकारने त्यांना आश्वासन दिल्यामुळं शेतकरी हा गाफील राहिला. त्याला अशी आशा लागली की आपलं कर्ज माफ होणार. मुख्यमंत्री साहेबांनी आश्वासन दिलं होतं की माझी सत्ता आली, मी मुख्यमंत्री झालो तर शेतकऱ्याचं कर्ज माफी होणार. या आशेमुळे शेतकऱ्यांनी तयारी केली नाही आणि यांनी आता वॉर्निंग दिल्यामुळे शेतकरी आता बुचकाळ्यात पडला. आता तो करणार काय? मी सरळ सरळ या शेत सरकारला सांगणार आहे की तुम्ही जबाबदार आहे. इथून पुढे जे आत्महत्या होतील याला जबाबदार सरकार असणार आहे, कारण सरकारने शेतकऱ्याला फसवलेलं आहे. कर्जमाफी न तुम्ही खोटे आश्वासन देऊन जे शेतकऱ्याला तुम्ही गाफील ठेवलं ना, तर आता त्यांनी जर आत्महत्या केली, त्याला मुलीचे लग्न करायचे, त्याला बाकीचे काम आहे, आता पत्त्याचा पेरणीची वेळ आली, त्यांनी बी भराव, बी भरण भरावं का यांचे कर्ज भरावं?
आम्ही बऱ्याच दिवसांनी आमचे दोन तीन आंदोलन आतापर्यंत झाले. कलेक्टर साहेबाला आम्ही निवेदन दिलं, मंत्री साहेबाला आम्ही निवेदन दिलं, त्याची कुठलीही दखल झाली नाही. त्यामुळं आज आम्ही परत इथं आज बसलेलो आहे. दिवसभर आमचे धरणं आंदोलन आहे. इथं जरी निर्णय झाला नाही तर या सरकारच्या विरोधात आम्ही अख्ख्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये यांच्यावर गुन्हे दाखल करणार आहोत. कारण हे सरकार फसवा सरकार आहे, यांच्यावर चारशे वीसचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. यासाठी आम्ही अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीनं आज आम्ही निवेदन देऊन जर या सरकारने दखल घेतली नाही तर आमचं पुढचं नियोजन हे मुंबईचं असेल, पुढचं आंदोलन हे मुंबईच्या मंत्रालयावर असेल आणि प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आम्ही यांच्यावर गुन्हे दाखल करणार आहोत.
साहेब, कर्जमाफी हा शेतकऱ्यांचा अधिकार आहे, त्यांना ते मिळायलाच पाहिजे. पण शेतकऱ्याला कर्ज,
म्हणून यांचं ते कर्तव्य आहे. शेतकरी कर्ज घेतो का, त्याची गरज काय? त्याला जर मालाला हमी भाव मिळाला तर तो कर्ज घेईल कशाला तुमचं? तो जर त्याचा पेरणीचा जर त्याचा खर्च निघत नसेल, उत्पन्न काढून जर त्याचा खर्चात सगळं जात असेल तर तो कर्ज घेणार नाही का? याच्यासाठी या सरकारनं जर त्याच्या मालाला हमी भाव दिला तर त्याला कर्ज घेण्याची गरज पडणार नाही. उलट तो याला कर्ज देईल सरकारला,
साहेब, असं वाटत नाही का शेतीला उद्योगाचा दर्जा दिला पाहिजे?
नक्कीच दिलं पाहिजे, आवश्यक आहे. परंतु यांचं या आता हे पक्ष तर मी म्हणणार नाही याला, कारण हे बचत गट झालेले आहे. माझ्या आयुष्यामध्ये मी मागच्या पाच वर्षात असं एकही सरकार बघितलं नाही की तो सत्तेत आलं नाही. यांचे पाच वर्ष हे सत्तेत याला आणायचं, त्याला काढायचं, या गट फोडायचा, तो गट फोडायचा, याच्यात गेलं. शेतकरी डेव्हलपमेंटसाठी हे सरकार काही करत नाही, यांच्याकडे तेवढा वेळच नाही.
सर, आपल्याकडे काही योजना आहे?
आमच्याकडे भरपूर योजना आहे. मी बळीराजा संघटनेच्या थ्रू आम्ही आता प्रथम आंदोलन करणार आहोत आणि पुढचे जे नियोजन आहे आम्ही सर्व कोर कमिटी बसून पुढचे काय करता येईल शेतकरी बांधवासाठी आम्ही शंभर टक्के पूर्ण महाराष्ट्र नाही पूर्ण भारत देशामध्ये शेतकरी राजा या विषयावर आम्ही जीव जाईपर्यंत काम करणार आहोत.
धन्यवाद. आपलं नाव?
निवृत्ती डक पाटील, संस्थापक अध्यक्ष, अखिल अखिल भारतीय Baliraja sanghatana.
अखिल भारतीय बळीराजा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डक, मी जिल्हाध्यक्ष आबासाहेब भोसले पाटील, मराठवाडा कार्याध्यक्ष भुसारे बापू, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष शिवाजीराव पाटील सर यांच्या नेतृत्वाखाली आज विभागीय कार्यालयासमोर शेतकऱ्यांच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन करीत आहोत. कारण इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरत नसतात, पण इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडत नसतात. परंतु या शासनाने सत्तेवर आले आणि शेतकऱ्यांना थापा मारून सत्तेवर बसले, परंतु जे आश्वासन शेतकऱ्यांसाठी दिले होते, कर्जमाफी करू, पीक विमा करू, कोणताही प्रश्न या बळीराजासाठी या शासनाने कोणताही निर्णय घेतलेला नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी बळीरा बळीराजा संघटनेतर्फे आज या संभाजीनगर विभाग आयुक्त कार्यालयासमोर धरण्या धरणे आंदोलन करीत आहोत. म्हणून शासनाला माझं आव्हान आहे, की जे जे तुम्ही आश्वासनं देऊन सत्तेवर खुर्चीवर बसलास, शेतकऱ्यांना थापा मारल्या, लाडक्या बहिणीचा एकवीसशे रुपये देऊन सर्व लाडक्या बहिणी खुश केल्या, परंतु त्या लाडक्या बहिणीला सुद्धा यांनी आता चाळणी लावली आणि लाडकी बहीण योजना सुद्धा बंद होण्याच्या मार्गावर आहे. म्हणून लोकांना भोलथापा भोलथापा देऊन सत्तेवर बसलात आणि शेतकऱ्याचा कोणताही प्रश्न आज या ठिकाणी सॉल्व्ह झालेला आहे. म्हणून आम्ही बळीराजा संघटनेतर्फे आज या ठिकाणी विभाग आयुक्ताला निवेदन देऊन जर निवेदन देऊन जर प्रश्न सॉल्व्ह होत नसेल तर मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मंत्रालय यांना घेराव घालणार आहे शेतकरी बळीराजा संघटनेतर्फे. बस एवढंच त्या ठिकाणी. जय हिंद.
साहेब, लवकरच पावसाळ्याला पावसाळ्याला सुरू.
आणि लवकरच आता मे महिना आणि जून महिन्यामध्ये मान्सूनचं आगमन होईल आणि पावसाळ्याला सुरुवात होण्याच्या अगोदर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याच्या माध्यमातून कोणत्या ना कोणत्या माध्यमातून पैसा गेला पाहिजे आणि वेळेवर जर शेतकऱ्याला जर पैसा मिळाला निश्चितच तो आपल्या शेतीसाठी तो पैसा उपयोगात येईल.
आपल्याला असं वाटत नाही का सरकार आणि विमा कंपन्या शेतकऱ्यांची थट्टा करतात? एकोणीस रुपये, सतरा रुपये, एकोणपन्नास रुपये, एकोणऐंशी रुपये असा विमा दिला जातोय.
मला या ठिकाणी असं सांगायचं आहे की केंद्र शासन आणि राज्य शासनाने पन्नास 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 टक्क्याचा जो पीक विम्याच्या बाबतीत हिस्सा घेतला आणि हजारो कॉन्ट्रॅक्टदार जे आहे पीक विम्यावाले त्यांना कॉन्ट्रॅक्ट देऊन लाखो रुपयाचा घोळ महाराष्ट्रामध्ये बऱ्याच काही जिल्ह्यामध्ये झालेला आहे आणि आतापर्यंत शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही. पण त्या बाबतीत सुद्धा आम्ही बळीराजा संघटनेतर्फे सुद्धा या ठिकाणी निषेध करतो शासनाचा.
धन्यवाद. आपलं नाव?
आबासाहेब आनंदराव भोसले पाटील, जिल्हा अध्यक्ष, Baliraja sanghatana, संभाजीनगर.
महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, अखिल भारतीय Baliraja sanghatana. सरकारला हे सांगायचंय की शेतकरी हा पोशिंदा आहे, स्वतः शेतकरीच या सरकारला पोसतोय. मग सरकारने या शेतकऱ्याला एवढी म्हणजे इतक्या खालच्या दराची वागणूक का द्यायची? शेतकऱ्यांनी एकदा तरी शे-, शेतकऱ्यांनी एकदा तरी असं कधी सरकारसमोर रडले का की आम्हाला हे पाहिजे म्हणून? उलट शेतक-, शेतकरी वर्ग हा खूप मोठ्या मनाने सरकारला पोसतोय, सरकारला म्हणतोय की आम्ही तुम्हाला पोसतोय, पण सरकार हे शेतकऱ्याकडे का लक्ष देत नाही? सरकार हा भोंगळा कारभार का करतोय? शेतकऱ्यांसाठी हे, हे शे-, म्हणजे हे सरकार सरकारमध्येच कार आहे, म्हणून सरकार हे ना शेतकऱ्याला इतकं वाईट आणि विचित्र म-, वागणूक देतोय की आज शेतकरी प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रात इतक्या शेतकऱ्याच्या आत्महत्या होत आहेत की शेतकऱ्याला कोणी वाली नाही का? हा माझा प्रश्न सरकारशी आहे. कारण सरकारला एवढं पण कळत नाही का, हा प्रत्येक योजना आणतंय सरकार, पण हा योजना कधीही पूर्ण करत नाही. सगळ्या योजना अपूर्ण झालेल्या आहेत. हे सरकार फेल आहे, शंभर टक्के फेल आहे. या सरकारच्या विरोधात प्रत्येक जण उठतोय आणि सरकारला शिव्या देतोय, म्हणजे हे सरकार योग्य नाहीये, हे सरकार कुठेतरी शून्य झालेलं आहे. म्हणून हे सरकार आज प्रत्येक वेळेस प्रत्येकाला त्रास देण्याचं काम करत आहे.
का या सरकारजवळ पैसा नाही? का या सरकारजवळ देण्यासाठी निधी नाही? सर्व काही आहे. यांच्या स्वतःसाठी सुद्धा निधी आहे, यांच्या स्वतःसाठी कामं करण्यासाठी हे निधी आहे. मग शेतकरी वर्ग असो किंवा कामगार वर्ग असो, या लोकांना हे सरकार का न्याय देत नाहीये? न्याय दिलं पाहिजे, न्याय हा मिळालाच पाहिजे, कर्जमाफी झाली पाहिजे, पीक विमा मिळाला पाहिजे. मीटर जे आहेत, जे लाईट शेतकऱ्याची असते ती दिवसा राहत नाही आणि रात्रभर लाईट राहते. मग शेतकऱ्यांनी झोपायचं का शेतात राबायचं? म्हणजे दिवसभर पण राबायचं आणि रात्रभर पण राबायचं. मग शेतकरी कधी विश्रांती घ्यायला पाहिजे? कारण हे लाईट दिवसा देत नाहीयेत शेतकऱ्याला, कधीच देत नाहीत. रात्री देतात ते पण किती चार घंटे पाच घंटे अशी लाईट असते आणि ते लाईट पुरत सुद्धा नाही. पाणी वेळेवर मिळत नाहीये पिकाला. मग लाईट नसल्यानंतर पाणी कुठून मिळणार? मग या शेतकऱ्यांनी कधी सुविधा करायची शेतकऱ्याची? सरकार हे योग्य नाहीये. सरकारने राजीनामा द्यावा, सरकार बरखास्त व्हायला पाहिजे. या सरकारने सरळ सरळ स्वतःहून म्हणायला पाहिजे की आम्हाला सरकार चालवता येत नाहीये, आम्ही हे सरकार चालवू शकत नाही, हे स्वतः म्हणलं पाहिजे. कारण एवढा सगळ्या नागरिकांचा जीव तळमळत आहे प्रत्येक गोष्टीसाठी. पाणी प्रश्न तिथंच आलेला आहे. आज पाणी प्यायला सुद्धा भेटत नाहीये. आज जीव ओढून खेड्यातल्या सुद्धा महिला आज किती लांबून पाणी आणत आहेत. प्रत्येक ठिकाणी कुठल्याही योजनेचा कुठेही फायदा झालेला नाही. म्हणून शेतकरी वर्गाला एक अखिल भारतीय संघटनेकडून एक आव्हान करत आहे आम्ही की शेतकरी हा सुखी समाधानी जर राहिला तर सरकार समाधानी राहील, नाही तर नाही.
आपलं नाव?
अनिता पाटील, प्रदेशाध्यक्ष, अखिल भारतीय संघटना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.